गौरी गणपती उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत मातृशक्ती वंदन साडी भावाची भेट स्नेहाची या कार्यक्रमासाठी आलेल्या सगळ्याच महिलांचं, माता भगिनींचं आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सहर्ष सुस्वागतम. या ठिकाणी हा सुरुवातीला सन्माननीय अभिजित ढोबळे साहेब या उपस्थित असलेल्या पाच महिलांचं पाद्यपूजन करतील, अर्थात त्यांच्या पायांचं या ठिकाणी पूजन करतील, त्यांचं पाय या ठिकाणी धुतलं जाईल आणि सन्माननीय दादांच्या वतीनं त्यांच्या पायांचं पूजन करून त्यांना नमन करून आपण या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. वंदन करण्यासाठी सन्माननीय ॲडव्होकेट अभिजित ढोबळे सर या ठिकाणी उपस्थित असलेल्या या महिलांचं पायाचं पूजन करतायत, त्यांचे पाय धुवून त्या ठिकाणी त्यांना वंदन या ठिकाणी केलं जात आहे. सन्माननीय अभिजित दादांच्या घरामध्ये विचारांचा संस्काराचा वारसा असल्यामुळं मातृशक्तीला हे वंदन करून त्यांना या ठिकाणी पुढील काळात देखील अशाच पद्धतीनं संरक्षण केलं जाईल, त्याच पद्धतीनं त्यांचा यथोचित आदर सन्मान केला जाईल याचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी या पाच महिलांचं पाद्यपूजन करून आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय ज्योतिताई कमले नवगिरे कमलेश नवगिरे, सन्माननीय सपनाताई मनोज साठे, सन्माननीय संगीताताई विनायक माने, सन्माननीय शकुंतला ज्ञानोबा गाडे, सन्माननीय मंदाकिनी महादेव कोळी या मातांचं या ठिकाणी पाद्यपूजन करून पायांची पूजन करून त्यांना या ठिकाणी ही साडी भावाची भेट स्नेहाची ॲडव्होकेट अभिजित दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे. की कृपया आता आपण समोर बसलं तरी काही हरकत नाहीये. आपल्याला विनंती आहे सगळ्यांना, आपण आपला यथोचित मान सन्मान झालाय. बोलतात ॲडव्होकेट अभिजित लक्ष्मणराव ढोबळे साहेब.
आपल्या मोहोळ तालुक्यातील सर्व मातांना, भगिनींना, बहिणींना माझ्या ढोबळे कुटुंबाकडून, माझ्याकडून आपल्या सर्वांना या गौरी पूजनाच्या शुभेच्छा देतो. आज एवढा मोठा सण असताना देखील आपण सर्वजण एका जुटीने मला आशीर्वाद द्यायला एवढ्या मोठ्या पवित्र धर्माचं प्रतीक आहे आपल्या अशा कृष्ण मंदिरामध्ये आपण सर्वजण आलात, आपलं स्वागत करतो. प्रथम या कार्यक्रमाला आपल्या गावाचे उपसरपंच आदरणीय गुंड साहेब, आपले गावातल्या ज्येष्ठ भोसले साहेब, परमेश्वर माने साहेब, आबर माने साहेब, तसेच बाळासाहेब पाटील साहेब, या सर्वांचं मी आज स्वागत करतो. आपण या माझ्या छोट्याशा प्रयत्नाला आपण सर्वांनी ताकद देण्याचं काम केलं. आपण इथं येऊन आशीर्वाद दिले. काय करतोय हा मुलगा हे बघायसाठी आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. प्रथमतः आपण सर्व महिला या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला, एवढं भरभरून प्रेम केलं. हे प्रेम हे शब्दात व्यक्त होत नाही. आज आपल्या घरामध्ये सोन्या रुपयानं आली लक्ष्मी आली, कशी आली हे आपण विचारतो आणि लक्ष्मीला आत घेतो. आणि त्या लक्ष्मीचं पूजन झाल्यानंतर आज जेवणाचं ताट, आज माझ्या पण घरी लहानपणापासून आजपर्यंत लक्ष्मीचं स्थापना केली जाते. त्याच पद्धतीनं प्रत्येक घराघरामध्ये सुद्धा लक्ष्मीचं आगमन होतं. आज आपण सर्वजण नैवेद्याचं ताट ठेवलंय. आज लक्ष्मी जेवली आणि दुपारचा वेळ निवांत आहे म्हणून तीन वाजताची वेळ ठेवली आणि तीन वाजताचा कार्यक्रम आपल्यासाठी मी घेतलाय. मला एवढंच सांगायचंय की आई असेल, ताई असेल, मुलगी असेल, सून असेल, याच्यामधला एक जरी एक एक नावाचा जर शब्द हलला तर निसर्गाचं समतोल हलू शकतं. मुलगी नसल निसर्गामध्ये बिघाड होऊ शकतो. आई नसल मी भोगतोय काय बिघाड होतोय. तसंच सून नसेल तर काय बिघाड होतोय. निसर्गाचं समतोल राखण्याची ताकद एका स्त्रीमध्ये आहे, ते आपण सर्वजण जाणून घेतलं पाहिजे. मला सर्व माता भगिनींना विनंती करायची आहे, आपण कृष्ण मंदिरामध्ये आलोय, एवढं पवित्र आणि धार्मिक स्थळ आहे की ज्या पद्धतीनं देवकीच्या पोटी जन्म घेतला आणि देवकीच्या पोटी जन्म घेतल्यानंतर श्रीकृष्णाचे दिवस हे देवकींबरोबरचे सहवासाचे कमी लाभले, त्यामुळे यशोदेनं पालन पोषण केलं. त्याच पद्धतीनं माझ्या आयुष्यातली माझी देवकी निघून गेली, पण आपण सर्वजण हे माझे यशोदा आहात, तुम्ही मला सांभाळून घ्यायचं.
तुम्ही मला आधार द्यायचा. आज तुमच्याकडे बघून मी माझी आई आहे या भावनेनं मी आपल्या समोर आलोय. आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं सावली द्यायची त्या पद्धतीनं आपण आपल्या मायेचा पदर माझ्या डोक्यावरती ठेवावा एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज हा साडी वाटपाचा कार्यक्रम वेळ न घालवता सुरू करण्यात मी आता सर्वच सहकाऱ्यांना विनंती करतो. एवढं बोलतो आणि माझं काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने भावाच्या लहान भाऊ असेल, मोठा भाऊ असेल किंवा मुलगा, नातू, जे नातं जोडता येईल त्या नात्यांना जोडून मला माफ करावं मोठ्या मनाने, एवढी मी विनंती करतो आणि सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
आपल्याला साडी दिली जाईल. साडी घेतल्यानंतर लगेचच उठू नका. सगळ्या महिलांना साडी मिळाल्यानंतर आपण नाश्ता करा, चहा घ्या आणि त्यानंतरच या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता होईल. या कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर आपल्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, त्याचबरोबर चहाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे गडबड न करता गोंधळ प्रत्येक माता बहिणींना साडी मिळेल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लक्षपूर्वक त्याचं वाटप करायचं आहे.
तर अ, साड्या वगैरे कशा आहेत त्या काय?
छान आहे त्या.
कुणी आयोजन केलं कार्यक्रमाचं?
अभिजित दादा.
बर.
हां, ही कार्यक्रम छान वाटला.
बर.
भावाचंही भेट बहिणीला हळदी कुंका दिवशी छान वाटलं, आनंदी.
हं. बर.
आमचा असाच कृपा दादावर असू दे.
बर. साडी कशी आहे?
छान आहे.
बर.
क्वालिटी पण चांगली आहे.
या अगोदर तुम्ही कोणी कार्यक्रम असं घेतलाय का?
नाही, ही पहिलीच वेळ आहे.
बर. लाडक्या बहिणीचं अ, कसं वाटतं आता हे काय?
छान वाटतंय.
ती लाडकी बहीण आणि ही लाडकी बहीण कशी आहे?
ही छान वाटते.
बर. लय पण पाठीमागं. कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटला की.
बरं. याच्या अगोदर कोणी घेतला कार्यक्रम?
नाही नाही.
लाडक्या भावाची भेट कशी वाटली?
छान वाटले.
साडी कशी आहे?
छान आहे.
क्वालिटी वगैरे काय?
छान आहे.
तर जर अभिजित दादा मोहोळ मतदारसंघात आता जर इलेक्शनला उभारले तर त्यांना मतदान करणार का?
हां. हो, करणार की.
बरं. इतर पण उमेदवार उभा राहणार ना, मग अभिजित दादांनाच काय करणार?
राहिले तर राहिलं.
बरं.
हां, दादा आमचेच आहेत.
बरं.
हो, आमचेच आहेत.
आमचा असेच आशीर्वाद दादाला असू द्या.
आमचाच आशीर्वाद असाच दादांना राहणार.
बरं.
हो, आम्ही बहिणी त्यांच्या. हां, ते आमचे बारके भाऊ, आम्ही त्यांच्या मोठ्या बहिणी.
मग अ, तुमच्या आष्टी गावातून दादांना भरघोस मतदान मिळणार का आता?
मिळणार.
फोटो पण घे रे.
फोटो घेतला, फोटो घेतला.
एक मिनिट, फोटो. गौरी गणपतीच्या औचित्य साधून आज तुम्ही हिरकणी महोत्सव सुरुवात केली आहे. अनेक महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, काय सांगू शकाल?
गौरी गणपतीचा एवढा मोठा सण आज सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं माझं माझं जेवढं कर्तव्य आहे तेवढं मी पार पाडतो. याच्यामध्ये मला महिलांच्यावरती ब महिलांच्याबद्दल जे माझ्यावरती संस्कार झालेले आहेत त्या संस्काराचं फक्त मी लोकांना सांगतोय, ह्या पद्धतीनं आपण जगू शकतो अतिशय आनंदानं. आज तुम्ही बघताय प्रत्येक माता भगिनीच्या चेहऱ्यावरती आज हळदी कुंकू आहे. आज त्यांच्या हातामध्ये एक एक दिलेली माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक भेट आहे. हे एवढंच एक समाधान असतं. आणि एक आज घरात लक्ष्मी जेवणाचा कार्यक्रम असतो. आज लक्ष्मीचं नैवेद्य दाखवला जातो. त्या पद्धतीनं मी आज माझ्या मतदारसंघातल्या लक्ष्मींचं पूजन केलं आणि त्या पूजनाच्या वेळेस त्यांचं पूजन पाद्यपूजन झाल्यानंतर एक भेट म्हणून मी त्यांना साडी दिलेली आहे. त्याच्यात समाधान वाटतं.
आ- आणखी.